कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अ, दोन ड्रग्ज तस्करांना तडीपार केले. काय नेमकी माहिती?
दोन हजार तेवीसमध्ये आपण ड्रग्ज संदर्भामध्ये ज्या कारवाया केलेल्या होत्या त्याच्यामधले दोन गुन्ह्यातील आरोपी सलमान नाझीम पावसकर आणि फैजल मकसूद मस्कर हे जे नार्कोटिक्सचे गुन्हे दाखल असलेले जे गुन्हेगार होते दोन हजार तेवीसमध्ये, यांना आपण हद्दपार करण्यासंदर्भामध्ये आपण माननीय प्रांत रत्नागिरी यांच्याकडे आपण प्रस्ताव पाठवला होता. त्याच्यावरती माननीय प्रांत साहेबांनी संपूर्ण सुनावणी घेऊन दोन्ही बाजू विचारात घेऊन त्यांना दोन वर्षासाठी रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यातून हद्दपार केलेला आहे. आणि असे नार्कोटिक्स त्याचप्रमाणे आपण इतरसुद्धा जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई आपली चालू राहणार आहे. आणि असे आज काही प्रस्ताव प्रांत कार्यालयामध्ये अद्याप आपण पाठवलेले आहेत. काही दिवसामध्ये त्याच्यावरती सुद्धा सुनावणी होऊन पुढील कार्यवाही होणार आहे.